नाही, काय मला कळत नाही, म्हणजे लोकांच्या मनात काय उलटं सुलटं चालू असतं तेच कळत नाही. पक्ष घेतला ठीक आहे, निशाणी घेतली ठीक आहे, आता आमचे खासदार म्हणून पळवा आणि वरती बोंबाबोंब करा, एकत्र येतात एकत्र येतात एकत्र येतात. जर एकत्र येतात तर ह्यांना कशाला बोलवता?
काही तथ्य नाही याच्यामध्ये.
ते असेल तर मी इथे कशाला बसलो असतो?
पण सुनील तटकरे
फक्त ऑफरच नाही तर अ, शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना सोडून तुम्ही सगळे या असं असं देखील ऑफर.
अहो, शरद पवारां शरद हा असं अशी अशी ऑफर आहे. सगळे म्हणजे कोण? मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये, मग अजून कोण?
ज्या शरद पवारांना सातत्याने दैवत मानतो, शरद पवार आमचे
देव दैवत सर्वस्व, त्यांच्याकडनंच आम्ही सगळं शिकलो. काय शिकले माहित नाही बाबा.
हे सगळं केवळ एका मंत्रिपदासाठी केंद्रातल्या सुरू आहे असं वाटतं आपल्याला?
असं
ते कशासाठी सुरू आहे मला माहित नाही, पण एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काहीही तथ्य नाही, अफवा पसरवल्या जात आहेत, त्याच्यानंतर तुम्ही पत्रकारही आम्हाला प्रश्न का विचारता याची मला जरा थोडीशी हे आहे की म्हणजे काय काय एक्झॅक्टली तुमच्या मनात काय
या दोन दिवसाच्या बैठकीचा मग अजेंडा काय आहे? कारण चर्चा अशी आहे की या बैठकीच्या बैठकीच्या निमित्तानं सुद्धा चाचपणी केली जाणार.
अजेंडा? म्हणजे आम्ही असं आहे, निवडणुका संपल्या, त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं, त्याच्यानंतर एक तारखेपर्यंत सगळे, त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं, आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते व्यस्त होते, त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे. आणि ह्याच्या अफवा अफवा पसरवल्या जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि एक अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवल्या जातात. आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको. एकीकडे बीजेपी आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून या असे सांगणारे लोक आहेत.
सर, संजय राउत ये कह रहे हैं कि दिल्ली के कैबिनेट में अजित पवार को इसलिए स्थान नहीं मिला है क्योंकि उन्हें टारगेट दिया गया है कि शरद पवार की जो पार्टी है उसमें से सांसदों को तोड़कर लाया जाए, एक कोटा दिया गया है। इसको लेकर क्या कहते हैं, क्या इस तरीके की कहीं सुगबुगाहट आपको जानकारी कुछ?
नहीं नहीं, देखो ये संजय राउत बड़े नेता है, उनके पास खुफिया जानकारी होती है. मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूँ, मेरी सीमा वाई बी चौहान के गेट पे खत्म हो जाती है, तो मेरी जितनी सीमा है उतना ही बात करता हूँ मैं कि हमारे लोग कहीं नहीं जाएंगे.
तो संपर्क किया जा रहा है सर
पर क्या सर ऐसा कोई प्रस्ताव
दोन दिवस झाले
सांसदों के आपके पार्टी
सर ऐसा कोई प्रस्ताव दिया गया कि पिता पिता पुत्री को छोड़कर आ जाए?
दोन दिवस झाले ज्या पद्धतीनं कराड ज्या पद्धतीनं सुरेश धस अजित पवार यांची भेट घेत आहे, सुरेश धसांनी आरोप लावले होते अजित पवारांवर आणि त्यानंतर आता दोन दिवस या दोघांमध्ये भेटीगाठी होत आहेत. या भेटीगाठीच्या मागचं कारण काय असावं?
हे बघा हे बघा की एखादी भूमिका घेतल्यानंतर आपल्या भूमिकेवर संशय घेतला जाणार नाही याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा असतो. मला बाकी काय त्याच्यात मला इंटरेस्ट नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे, आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे, आमच्यात कुठलाही बदल होणार नाही.
सर, वाल्मिक कराडांचे एक एक कारनामे बाहेर येतात सर. सुरेश धस सुरेश
अहो हे अजून तर काहीच नाही हो. त्यांचा तीनशे दोनचा आरोप फक्त सरकारने टाकावा. कमीत कमी पन्नास कंप्लेंटवाले मीच घेऊन जाईल डीजीकडे घेऊन, पन्नास.
सर, पण अ, सुरेश धस यांनी मल्टी ज्या काही छोट्या छोट्या बँका बुडितामध्ये निघालेल्या आहेत, अर्थात ज्ञानराधा असेल, त्याच्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट ज्या प- मराठवाड्यामध्ये बुडितामध्ये निघालेल्या आहेत, त्याच्या त्या बँकांच्या मालकांना वाचवण्यामध्ये देखील वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभाग आहे असं सुरेश धस आरोप करतात.
अहो सुरेश धसनी जेवढे जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे. अहो त्यांचं गव्हर्नमेंट आहे ना आता, म्हणजे इतका दोन हजार चौदा सालानंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवतं की हा भस्मासूर आहे. हे कोण म्हणालेलं? मी म्हणतोय का? नाही, हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणालेले की या भस्मासुराला मीच संपवणार. पण दुर्दैवाने तेच बिचारे अपघातात वारले आणि हा दोन हजार चौदा नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे.
सर, पण तुम्ही
सर, ये जो आज दो दिन
तुम्ही तुम्ही आता म्हणाला
एक ट्विट केलेलं आहे,
की बैठक होने वाली है,
की आपल्या तुम्ही एक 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 एक
एक मिनिट, एक तो हिंदी में पूछो नहीं तो मराठी में पूछो यार.
मराठी होते
तुम्ही आता मगाशी म्हणालात की आपल्या भूमिकेवर संशय घेऊ नये असं प्रत्येकाने वागलं पाहिजे, तर सुरेश धस यांची आत्ताची जी भूमिका आहे ती संशय निर्माण करणारी आहे का?
कसं आहे आता, तुम्हीच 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 करता ना, तुम्हीच करता ना, ते दादांना भेटले.
नाही नाही
अशा वेळेस जेव्हा युद्ध सुरू असतं तेव्हा समोरच्या सेनापतीला भेटायचं नसतं. राजकारण जरी असलं तरी उद्या जाऊन मी अगदी त्यांच्या घरीच जाऊन जेवलो तर माझ्या भूमिकेवर लोक संशय घेणार.
तर सरकारची काय
दुसरीकडे त्यांचा त्यांनी अशी
सर, पण तुम्ही
अपरिहार्यता आहे की ज्या
दुसरीकडे त्यांनी असा बाईट दिलाय की उपसा सिंचनाच्या जे थकबाकी राहिली होती अजितदादांच्या खात्याकडे ती मागण्यासाठी मी आज गेलो.
चांगलं आहे, आजचा मुहूर्त चांगला होता वाटतं. आज काहीतरी ग्रहमान पण बदललंय ना, कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे, बघा तुम्ही तपासून बघा.
धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाहीये, सरकार मागत नाहीये, अशी सरकारची काय अपरिहार्यता आहे जी तुम्हाला वाटते? कारण
ते तुम्ही ते तुम्ही सरकार चालवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीसांना विचारा, मी काय सांगू शकतो त्यांची काय अपरिहार्यता आहे. पण ह्याच्यातनं सरकार बदनाम होत आहे. आणि सर्वात हे सांगतो तुम्हाला की सर्वसामान्यांच्या मनात एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चीड आहे, प्रचंड चीड, आणि इतका घाणेरडा, इतका विकृत, इतका घृणास्पद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय, मी अजूनही सांगतो धनंजय मुंडेंनी खून केला असं माझं म्हणणं नाही, पण माझं शंभर टक्के म्हणणं आहे की वाल्मिक कराड याचा प्लॅनर आहे. आणि गेले दहा वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले ऐंशी टक्के खून हे वाल्मिक कराडनी प्लॅनिंग करून केलेले आहेत. तो विकृत आहे, तो सायकोपॅथ आहे, तो सिरियल किलर आहे.
मी आज ते मी याची बापू आंधळेची हे पाठवली आहे एफ आय आर, त्यामध्ये आरोपी येतो. माझा माझा हे आहे की महाजन ज्यांची बदली केली सरकारने, त्या महाजन नावाचे इन्स्पेक्टर परळीला इन्स्पेक्टर होते, त्यांनी आजपर्यंत बाप वाल्मिक कराडला अरेस्ट का नाही केली? काय त्याला मोकळं सोडलं होतं? आणि हेच महाजन हे केजला इन्स्पेक्टर होते जेव्हा हे सगळं लफडं झालं तेव्हा.
सर, सूर्यवंशी जी के परिवार ने सी एम के साथ मुलाकात की है।
आज आज सर एक एकच लास्ट मराठी मराठी.
म्हणजे तुम्हाला सांगतो, मी मी ठोंबरेबाईंची एक तक्रार केली, मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला, तिथे खेडकर नावाचे इन्स्पेक्टर होते, त्यांना म्हटलं मला स्वतःला तक्रार करायची. मला हो म्हणाले, हो साहेब तुम्ही आलात ना, झाली तक्रार घेतो ना मी, काय. नंतर मी माझ्या मी गेलो, मी गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना बोलाय, म्हणलं साहेबांचे नाव बी काय घेणार नाही आम्ही, तुम्हाला करायची तर करा. हे असं आहे बीड. मी स्वतः उपस्थित असताना त्यांनी टरकावून लावलं, चल त्याचं नाव खेडकर. इतकी पोलिसांची दादागिरी आणि हात मिळवणे आहे तिथे. खेडकरांनी उत्तर द्यावं ना, मी स्वतः आरोप करतोय आता.
सर, आपल्या पक्षातल्या कुठल्या खासदारांशी आपलं बोलणं झालंय, त्यांना फोन आलाय असं काही?
माझं एकाच खासदाराशी बोलणं झालं, सुप्रिया सुळे पण खासदारच आहेत ना. हा,
बरोबर आहे, पण फोन आलेल्यांपैकी कोणी कोणी बोललं तुम्हाला की मला फोन आला?
मला एवढ्या मला मला ह्या बातम्या कोण सुप्रियाताई थोडी देणार आहे, मला खासदारच सांगतात ना. सर्वात आश्चर्य म्हणजे बापाला आणि पोरीला सोडा, काय तुमचे संस्कार, काय तुमची संस्कृती.
सर, एक एक वेगळा विषय आहे सर.
सर, सुनील तटकरे की तरफ से क्या ये प्रस्ताव दिया गया है?
गोदाधामचे जे मठाधिपती आहेत रामगिरी महाराज, त्यांनी एक वक्तव्य केलंय की जनगणमन हे राष्ट्रगीत नसलं पाहिजे, तर जनगणमन जनगणमन हे
ते आता का अभी हिंदी में हम लोग को भी पूछने देना है बस क्या.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली.
राष्ट्रगीत.
आता जनगणनावर पण त्याचा आक्षेप आहे. त्याकडे त्याला म्हणा बॅन बॅनची मागणी कर ना बाबा. आता अति व्हायला लागलं रामगिरीचं.
पंचम जॉर्ज यांच्या स्वागतासाठी हे गाणं लिहिलेलं होतं असं म्हणतात.
हो, इतिहास तर रामगिरीकडनंच शिकायचा आता देशाने.
सर, हिंदी में जानना
हे तुमचं मराठी संपलं काय?
Yes sir.
माझे हिंदी बांधव नाराज होतात, परप्रांतीय बांधवांना नाराज करणार नाही मी.
सर हिंदी में जानना चाहेंगे। नहीं नहीं सर, हिंदी जानना चाहेंगे।
बोला.
सुनील तटकरे की तरफ से क्या आपके पार्टी के सांसदों से संपर्क करने की कोशिश की गई थी और इसमें शरद पवार जी का क्या रुख था?
शरद पवार क्यों सोचेंगे इसके बारे में? शरद पवार जी का क्यों रुख होना चाहिए इसके मामले में? छोटी बात.
Zee चोवीस तास.